बाय माझ्या आयशी तिने संध्याची असा आणि तू मागणे घेण्यास राजी आहे बा लक्ष्मी नारायणा ना, तू मागण्या घेण्यास राजी आस तसोच तू माझा प्रेक्षक मागणे घेण्यास राजी आहे तर तेव्हा महाराजा आमची ही स्टार प्रवाह या वाहिनीवर एक मालिका येतात जिचा नाव हा कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेसाठी आणि माझ्या प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी आमच्या कलाकारांनी हा जो घाल घातलेला आहे जी काही मेहनत घेतली आहे त्या मेहनतीस फळ घ्याय आणि मालिका सगळ्यांच्या पसंती सुचवून दिले महाराजा होय महाराजा आणि या मालिके आणि या स्टार प्रभावनी अशीच माझ्या प्रेक्षकांची साथ मिळाले आणि कलाकारांना भरपूर यश दे आणि प्रोत्साहन दे आणि जो कोणी या काही मध्ये आढावा मग तो उभा असू दे आढावा असू दे चार पायाचा असू दे दोन पायाचा असू दे एका डोळ्याचा असू दे वीस डोळ्यांचा असू दे पावणारा असून दे उडणारा असू दे त्या तिकडच्या तिकडे आडवा करण्याचा पिपळा कारण पिपळाची वडाख लावले महाराज आणि सगळ्यांना बरोबर येऊ